नमस्कार, Shree Datta Capital मध्ये आपलं स्वागत आहे. आज Gold 1 A Draw क्रमांक आहे तिसरा. आजची तारीख आहे 23 जानेवारी 2026. आपण ड्रॉला सुरुवात करूया. विनर कॉईन आपण बाजूला काढूया. 82, 85. साईड कॉईन आपण बाजूला काढूया. 6, 10, 12, 32, 34, 45, 47, 66, 68, 71, 78, 87. तुम्ही बघू शकता, ही हंडी पूर्णपणे रिकामी आहे. यामध्ये आपण कॉइन्स टाकायला सुरुवात करू. 1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 11, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 33, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 46, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60.
इधर शीट.
61, 62, 63, 64, 65, 67, 69, 70, 72, 73, 74, 75, 76, 77, 79, 80, 81, 83, 84, 86, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100. आपले कॉईन्स टाकून झालेले आहेत. सर येतील आणि एक कॉईन काढतील. 81, 81 टोकन नंबर लागलेला आहे. संदीप राठोड सरांचा नंबर लागलाय. खूप खूप अभिनंदन सर तुम्हाला. धन्यवाद.